मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण सकाळी सकाळी रानामध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी मी तुम्हाला एक असं जंगल आहे, त्या जंगलामध्ये घेऊन जाणार आहे. मित्रांनो, अं, म्हणजे भीतीदायक असं असणारा हे जंगल आहे. या जंगलाचं नाव आहे घोगाळ. हे बघा, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, ते समोर ते दिसतंय ह्या गोंगाळाचं जंगल आहे. त्या जंगलामध्ये आपण चाललोय मित्रांनो. त्या ठिकाणी आपली जायची एकच कारण आहे, कारण एवढ्या परिसरामध्ये मला त्याच ठिकाणी फक्त एक वनस्पती अशी बघायला भेटली, ती वनस्पती मी आज आणायला चाललेलो आहे. तर मित्रांनो, अ, त्या ठिकाणी अ, वाघांची भीती आहे आणि अ, भूतप्रेत याचे जास्त म्हणजे त्या जंगलामध्ये अ, पहिल्यापासून सांगले जातात की त्या ठिकाणी भीती आहे. तरी पण आपण त्या ठिकाणी चाललेलो आहे. पण आपण अ, त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला ती वनस्पती दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हे बघा, आपण आपल्या जोडीला हे दोन आणलेत बॉडीगार्ड आपली, त्याच्यामुळे आपण त्या जंगलामध्ये जायला घाबरणार नाही. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या जंगलामध्ये कोणती अशी वनस्पती आहे आमच्या एवढ्या परिसरामध्ये, त्याच ठिकाणी त्या जंगलामध्ये ती वनस्पती ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, या जंगलामध्ये ना कुठेही आसपास म्हणजे फिरकत नाही कोणी. या ठिकाणी माणूस म्हणजे कधी अचानक कधी कोणी जर आला तरच. आणि या ठिकाणी बघा, ही जी अशी वानर आहेत, ही जर चक्रायला लागली ना तर अजून भीती वाटते. कारण हे बघा, हे वानरं जर चक्करली तर ती ना रानचं प्राणी बघितलं किंवा वाघ जर असेल ना तरच ही वानरं चक्कर त्यांना बघून असं म्हणजे ही आवाज करतात. तर आता आपण ना या ठिकाणी आलोय आणि सर्वात या भीतीदायक जंगलामध्ये ना ही वानरं जास्त करून येतात. बघ, त्यांचा आवाजच कसा आहे. आपले बॉडीगार्ड पण पळून गेले, कुठं दिसत नाहीत. चला रे, चला, हे चला. हे घाबरलं का काय? कुठे गेलं?
मित्रांनो, आपले बॉडीगार्डच पळून गेले, या रा- रानामध्ये आले. तर मित्रांनो, हे वानर जे चक्करलेत ना, त्यांच्या आवाजाने ना आपले बॉडीगार्डच पळून गेले. हे बघा, पळून गेलेत. आता आपण एकटेच आहेत ह्या रानामध्ये. तर मित्रांनो, थोडीशी भीती वाटते, पण आता आपण एवढं लांब आलो म्हटल्यावरती वनस्पती आपण बघणारच आहे. तर आपल्या साथीला बॉडीगार्ड आणले, ते पळून गेलं. चला, असो मित्रांनो, आता आपण इथपर्यंत आलोय म्हटल्यावर आता आपण जाणारच. हे बघा, आता आपण या गोंकाच्या नदीमध्ये आलेलो आहे. आता आपल्याला ना तिकडे समोर जायचे. हे बघा, ह्या नदीतून वर जायचे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ना एकटं कोणी येत नाही, आपण डेअरिंग केलेली इथे जायची.
तर आपल्याला आता तिकडे वरती जायचे, गोगळाच्या त्या जुऱ्यानं वर जायचे आपल्याला त्या रानामध्ये.
तर चला मित्रांनो, हे बघा, आपण ज्या ठिकाणी आपली जी वनस्पती पाहिजे होती त्या वनस्पतीपाशी आता आपण आलेलो आहे. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवतोय ही जी वनस्पती आहे मित्रांनो, या वनस्पतीसाठी आपण जीव धोक्यात घालून या डेंजरस अशा या जंगलामध्ये आता आपण आलेलो आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, ही वनस्पती एकमेव अशी पहिल्यांदा आमच्या या रानामध्ये मी ही वनस्पती पाहिलेली आहे. खतरनाक अशी ही वनस्पती आहे. ही फक्त माझ्या सेफ्टीसाठी, म्हणजे माझ्या याच्यासाठी मी ही व खास वनस्पती घ्यायला आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे ही वनस्पतीचं मला नाव माहीत नाही, पण ही वनस्पती मी पहिल्यांदाच पाहिलेली आहे आमच्या जंगलामध्ये. तर ही वनस्पती मी घ्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. बघा मित्रांनो, ही आहे वनस्पती. ही आपल्या संरक्षणासाठी मी ही वनस्पती घेऊन जाणार आहे आज. चौबाजूनी हिला अशी ही काट्यांसारखी डुमसे आहेत बघा, एकदम रेषेखालीच अशी ही डुमसे ह्या काठीला. आणि ही काठी मी आज या ठिकाणी घ्यायसाठी आलेलो आहे. तर हे बघा मित्रांनो, हीच ती वनस्पती आहे जी आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी, म्हणजे ही काठी मी आज या घनदाट जंगलामध्ये जीव धोक्यात घालून या ठिकाणी आलेलो आहे. कुणीही माणूस एकटा येत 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 नाही मित्रांनो या जंगलामध्ये, पण मी डेअरिंग केलेले, मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझे दोन बॉडीगार्ड होते, ते पळून गेले, फक्त मी या ठिकाणी आलो. हे बघा, ही वनस्पती आज आपण या ठिकाणाहून घेऊन जाणार इथं. हे बघा, एक नंबर सेफ्टीसाठी अशी वनस्पती हातामध्ये याची काठी आपण तयार करणार इथं आपल्या सेफ्टीसाठी आपल्याला घ्यायला हातामध्ये. तर बघा, हे आहे डेंजरस अशी वनस्पती आहे. तर ह्या वनस्पतीसाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. हे बघा. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.